जीम नावाचा एक मुलगा होता. त्याचे आईवडील धार्मिक होते, प्रभू येशूवरती विश्वास ठेवणारे होते आणि प्रत्येक रविवारी ते चर्चला जाणारे होते, दररोज प्रार्थना करणारे होते. समाजामध्ये देखील त्यांची साक्ष फार चांगली होती. जिमचे वडील एका कोळशाच्या खाणीमध्ये काम करत असत. एक दिवस असं झालं की त्या कोळशाच्या खाणीमध्ये स्फोट झाला आणि पुष्कळ लोक मारले गेले, मरण पावले. त्या स्फोटामध्ये जिमचं वडील देखील मेले गेले. त्या कुटुंबावरती मोठं संकट आलं. त्याची आई देखील मोठ्या संकटामध्ये गेली आणि जिमला ती काम करून सांभाळू लागली. काही दिवस गेले, काही महिने गेले आणि त्याच टेन्शननं आई देखील मरण पावली आणि जिम एकटा राहिला. ह्या एकट्या परिस्थितीमध्ये जीवन जगण्यासाठी काय करायला पाहिजे? आणि म्हणून जिमनं देखील त्याच्या वडिलाच्या ठिकाणी त्या कोळशाच्या खाणीमध्ये काम करू लागला. काही दिवस तो काम करू लागला, परंतु एक गोष्ट तो रोज करत असे. कामावरती सकाळी जात असताना तो 7 वाजता चर्चमध्ये जायचा, कारण चर्च रस्त्याच्या कडेलाच होता. आणि चर्चमध्ये जाऊन तो एवढंच बोलायचा की प्रभू येशू, माझं नाव जिम आहे, मी तुला भेटण्यासाठी आलेलो आहे. आणि तिथून तो कामावरती जायचा. काम सुटल्यानंतर तो परत चर्चमध्ये यायचा आणि चर्चमध्ये जाऊन मग बोलायचा, प्रभू येशू, माझं नाव जिम आहे, मी तुला भेटण्यासाठी आलेलो आहे. तो रोज कामाला जाताना परत येताना तो चर्चमध्ये जाऊन एवढंच बोलत असे. प्रियानो, एक दिवस त्या कोळशाच्या खाणीमध्ये परत एकदा स्फोट झाला आणि त्या स्फोटामध्ये पुष्कळ कामगार लोक जखमी झाले. त्यामध्ये जिम देखील जखमी झाला आणि या सर्व जखमी लोकांना एका हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि त्यांच्यावरती उपचार चालू झाले. 7 दिवस झाले. या 7 दिवसामध्ये त्या पुष्कळ लोकांना जे जखमी होते त्यांना त्यांचं नातेवाईक भेटण्यासाठी यायचे आणि ते नातेवाईक त्या लोकांच्या समोर रडायचे की त्यांच्या जीवनामध्ये असं झालं म्हणून. परंतु जिमला कोणीही नव्हतं. त्याचं वडील वारलेले, आई वारलेले, त्याचे कोण नातेवाईक नव्हते आणि त्याला कोणी भेटायला पण येत नव्हतं. या 7 दिवस झाले तरी देखील जिम फार आनंदी असायचा. एक नर्स ही रोज पाहत पाहत होती आणि ती नर्स जिमजवळ गेली आणि म्हणाली की सर्व पेशंटला त्यांचे नातेवाईक भेटण्यासाठी येतात, परंतु तुला कोणी भेटा येत नाही, तुला कोण नातेवाईक नाही का? तेव्हा जिम म्हणतो, मला भेटायला येतात, रोज सकाळी 7 वाजता मला भेटायला येतात, रोज संध्याकाळी मला भेटायला येतात आणि आज देखील तो संध्याकाळी मला भेटायला येणार आहे, तुम्ही पहा. मग ती नर्स पाहते तर 7 वाजून जाते, 8 वाजते, कोणी त्यांना भेटायला येत नाही. आणि परत ती जिमजवळ जाते आणि जिमला म्हणते, का आज कोणी आले नाही का? तेव्हा जिम म्हणतो, मला भेटायला येऊन गेलेत, त्याचं नाव येशू आहे आणि त्या येशूमुळेच आज मी आनंदी आहे, कारण तो येतो आणि मला म्हणतो, जिम, माझं नाव येशू आहे, मी तुला भेटायला आलो आहे. रोज तो सकाळी आणि संध्याकाळी येतो. ही गोष्ट ऐकून नर्स थक्क होते, आश्चर्य वाटतं तिला आणि त्या प्रभू येशूवरती विश्वास ठेवते, कारण त्या नर्सला समजतं त्या प्रभू येशूमुळंच आज जिम देखील इतर पेशंटच्या पेक्षा देखील आनंदी आहे. प्रियानो, मला सांगायचं आहे की वचन सांगतं, स्तोत्रसंहिता 8वा अध्याय आणि 4थं वचन, मर्त्य मानव तो काय की तू त्याची आठवण करावी, मानव तो काय की तू त्याला दर्शन द्यावं. प्रियानो, प्रभू येशू आमची आठवण करतो. आमच्या जीवनातली छोटी गोष्ट देखील जी आम्ही त्याच्यासाठी करतो तो विसरत नाही. तो आमच्यावरती प्रीती करतो आणि म्हणून तो आमच्या जीवनाचा मार्ग आहे, सत्य आहे आणि जीवन आहे. आणि म्हणून प्रियानो, तुम्ही विश्वास ठेवा, छोटीशी गोष्ट जी तुम्ही प्रभूसाठी करता ती कधीही तो विसरत नाही. आणि जिमची ती छोटीशी गोष्ट त्या प्रभू येशूने विसरले नाही. जिम एवढंच जाऊन म्हणायचा की माझं नाव जिम आहे, मी तुला भेटायला आलेलो आहे. काय तुम्ही असं कधी म्हटलेलं आहात का की प्रभू येशू, माझं नाव हे आहे आणि मी तुला भेटायला आलो आहे?